आजच्या व्हिडिओमध्ये मानसिक त्रास कशामुळे होतो तेच आपण पाहणार आहोत. प्रत्येक माणसाकडे अशा काही सवयी असतात की ज्या सवयींमुळे माणसाला मानसिक त्रास सुरू होतो. मानसिक त्रासाला आपल्या विचारसरणीनुसारच आपण सामोरे जाऊ शकतो. आपण अशा काही सवयी आपल्यामध्ये अवगत करत असतो की ज्यामुळे आपले नुकसान होत असते आणि ते आपल्याला माहीतच नसते. मानसिक आरोग्य जपणे अतिशय गरजेचे आहे. मानसिक आजारामुळे माणूस जीवनात काहीच मिळवू शकत नाही, त्यामुळे मानसिक आरोग्याकडे प्रथम लक्ष द्या. चला तर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मानसिक त्रास होण्याची कोणती कारणे आहेत. पहिलंच कारण म्हणजे सतत स्वतःची तुलना इतरांशी करणे. अलीकडच्या काळामध्ये इतरांशी तुलना करण्याचे प्रमाण खूप जास्त वाढले आहे आणि याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सोशल मीडिया आहे. सोशल मीडियावर जे काही दिसतं ते सर्वच खरं आहे असं नाही. सोशल मीडियावरील सर्व लाईफस्टाईल दिखाव्याची असते हे माणसाला कळत नाही आणि जे दिसते तसेच आपल्यालाही हवं अशी अपेक्षा करायला सुरू करतात. तर या सोशल मीडियामुळेच माणसाची मानसिकता खूप खराब झाली आहे. एक लक्षात घ्या, प्रत्येकाची जीवनशैली, प्रत्येकाचे जीवन वेगवेगळे असते, त्यामुळे एकमेकांशी तुलना करून स्वतःला मानसिक त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नसतो. सोशल मीडियावर जे दिसतं ते फक्त दिखावा करण्यासाठी केलेलं असतं हे लक्षात घ्या आणि आपल्याकडे जे काही आहे त्यामध्ये समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. मग बघा तुम्ही आनंदी आयुष्य जगायला सुरू कराल. जास्तीच्या अपेक्षा माणसाला जगूच देत नाहीत. तुलना करायचीच असेल तर स्वतःशी करा, आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा आणि सोशल मीडियामध्ये जास्त गुंतू नका. 2. सतत काळजी करणे. एखाद्या व्यक्तीला सवय असते भविष्यकाळात काय होईल याचा विचार करण्याचा. इतका विचार करायचा की त्या विचाराचे रूपांतर ओव्हर थिंकिंगमध्ये होते आणि याचमुळे मानसिक त्रास निर्माण होतो. भविष्यकाळाची सतत काळजी करू नका. वर्तमानामध्ये योग्य ते कष्ट, मेहनत आणि नियोजनपूर्वक निर्णय घेत चला. भविष्यकाळात काहीही कमी पडणार नाही. तुम्हाला काय मिळवायचं आहे हे जाणून घ्या, तुमचे ध्येय निश्चित करा आणि त्याच मार्गाने वाटचाल सुरू करा. भविष्यकाळाची काळजी करून स्वतःचे मानसिक आरोग्य बिघडवण्यापेक्षा विचार सोडा आणि भविष्यकाळासाठी आत्ताच कृती करायला सुरू करा. 3. मनामध्ये भीती निर्माण होणे. आपल्या आयुष्यामध्ये यश अपयश या दोन्ही गोष्टी सामावलेल्या आहेत. माणसाला यश आवडते पण अपयशाने माणूस खचून जातो. एखाद्या कामामध्ये अपयश आले म्हणून सततच अपयश येईल असे नाही, म्हणून एकदा अपयश आले म्हणून खचू नका, हार मानू नका. मनामध्ये त्या अपयशाबद्दल भीती निर्माण करून देऊ नका, नाहीतर ही भीती तुम्हाला जगू देणार नाही. तुमच्या या भीतीमुळेच तुम्हाला रात्रीची झोप किंवा भूक लागणार नाही. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील आनंद संपुष्टात येईल आणि तुम्ही असमाधानी जगायला सुरू कराल. तुमचे मन सतत अस्ताव्यस्त, विचलित, उदास, निराश राहायला सुरू करेल.
त्यामुळे अपयशाला घाबरू नका. ते अपयश पुन्हा येऊ नये म्हणून तुम्हाला काय करता येईल यावर उपाय शोधा आणि मनातील भीती पूर्णपणे संपवून टाका. ज्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची सवय असते त्याला आयुष्यामध्ये अपयश आले तरी काहीही फरक पडत नाही. म्हणून मनामध्ये भीती न बाळगता स्वतः खंबीरपणे आणि कितीही मोठे संकट आले, समस्या आली तरी त्याला तोंड देण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवा.
4.
ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही त्या गोष्टींचा विचार अजिबात करू नका. बघा मित्रमैत्रिणींनो, एखाद्या व्यक्तीचा स्वभाव असतो किंवा एखादी आर्थिक बाब असो, ती आपल्या आवाक्याच्या बाहेरची असते. त्यामुळे आयुष्यामध्ये मानसिक आरोग्य जपण्यासाठी ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्या गोष्टींना इग्नोर करा आणि आयुष्य आनंदी जगायला शिका. ज्या गोष्टी आपण करू शकतो, बदलू शकतो त्या नक्की करा किंवा बदला, पण ज्या गोष्टींवर आपलं काहीच चालत नाही त्या गोष्टी बदलण्याच्या नादी लागून स्वतःचे आयुष्य वाया घालवू नका. 5. सतत समोरच्याचे मत काय आहे याचा विचार करू नका. आपल्याला काय सवय असते, आपले मन काय बोलते, आपले मत काय आहे याला आपण जास्त महत्त्व देत नाही, तर समोरचा आपल्या मताबद्दल काय विचार करत आहे याला आपण जास्त महत्त्व देतो. मग बघा, आपल्या आजूबाजूला बरेच असे लोक आहेत की ज्यांची मतं वेगवेगळी असू शकतात आणि त्यांच्या मताला आपण महत्त्व दिले तर आपल्या मताला काहीच महत्त्व उरत नाही आणि आपल्या या स्वभावामुळे आपण कन्फ्यूज होऊन योग्य तो निर्णय घेऊ शकत नाही आणि निर्णय न घेण्याच्या कमकुवतेमुळे आपल्याला खूप मानसिक त्रास होतो. समोरचा आपल्याबद्दल काय म्हणतोय किंवा आपल्या निर्णयाबद्दल काय म्हणतोय त्याला जास्त न महत्त्व देता स्वतःचे मत काय आहे हे जाणून घ्या आणि ते सिद्ध करून दाखवण्यासाठी प्रयत्न सुरू करा.
स्वतः
स्वतःचे निर्णय स्वतः घ्या आणि ते सिद्ध करूनच दाखवा. 6. घडून गेलेल्या गोष्टी. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या हातून काही ना काही चुका घडतच असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी वाईट घटना, वाईट प्रसंग घडून गेलेले असतात. पण झाल्या गेल्या गोष्टी विसरून जाण्याचा स्वभाव आपला असला पाहिजे.
कारण
घडून गेलेल्या गोष्टी आपण धरून बसलो, मनात ठेवल्या किंवा सतत त्याच गोष्टींचा विचार करत बसलो तर आपली विचार करण्याची क्षमता अतिशय कमकुवत होते. आपले मन अतिशय भावनिक बनते आणि याच आपल्या कृतीमुळे आपल्यावर मानसिक वाईट परिणाम व्हायला सुरू होतात. मित्रमैत्रिणींनो, घडून गेलेल्या गोष्टी विसरा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही वर्तमानात नवीन काय करू शकता यासाठी स्वतःला संधी द्या. चूक प्रत्येकाच्या हातून होत असते, म्हणून झालेल्या चुकीतून अनुभव घ्या, शिका आणि वर्तमानात त्या चुका पुन्हा करू नका. स्वतःला त्या चुकांबद्दल माफ करा आणि नेहमी आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करा.
7.
आजूबाजूच्या लोकांना खुश ठेवणे सोडून द्या. आपल्या आजूबाजूची प्रत्येक व्यक्ती आपल्यामुळे खुश होईल किंवा आपल्याकडून प्रत्येक अपेक्षा समोरच्या व्यक्तीच्या पूर्ण होतील अशी वागण्याची पद्धत ठेवू नका.
तुम्ही
सतत जर समोरच्या व्यक्तीचा विचार करत राहिलात, त्याला काय आवडतं, आपण कसे वागलो तर त्याला बरं वाटेल आपण कसे बोललो तर त्याला आनंद होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण स्वतःचा आनंद हरवतो, म्हणजेच आपण स्वतःलाच हरवतो. सतत दुसऱ्याला खुश ठेवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण आपल्या आजूबाजूला प्रत्येक प्रकारचे लोक राहत असतात. काही लोक अशी असतात की आपण त्यांना कितीही जपण्याचा प्रयत्न केला तरीही ते आपल्यापासून दूरच जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशाच लोकांमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो. आपण चांगलं वागूनही समोरची व्यक्ती आपल्याशी वाईट वागत असेल तर आपण याच गोष्टींचा सतत विचार करायला लागतो आणि या विचारांमुळे मन निराश होते. आपल्या आजूबाजूच्या सर्वच लोकांना खुश ठेवणे केवळ अशक्य आहे हे कबूल करा. स्वतःच्या मनाला हे समजावून सांगा आणि स्वतःला काय हवं आहे, स्वतःचा आनंद कशात आहे, स्वतःला काय आवडतं याला महत्त्व द्या. या गोष्टींमुळे तुम्हाला कधीही मानसिक त्रास होणार नाही. 8. नकारात्मक विचार. आपण जसे विचार करू तसेच आपले भविष्य घडत असते. विचार चांगले असतील, पॉझिटिव्ह असतील तर आपल्या आयुष्यात नेहमीच पॉझिटिव्ह गोष्टी घडत राहतील. आपण सतत जर नकारात्मक विचार केला तर आपल्या आयुष्यात काहीही पॉझिटिव्ह घडणार नाही. ते म्हणतात ना, विचार बदला तर जग बदलेल. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जर काही नकारात्मक लोक असतील तर त्यांच्या संगतीत राहू नका, त्यांच्यापासून दूरच राहा. विचार नेहमी चांगले असावेत. नकारात्मक विचार करण्याच्या पद्धतीमुळे आपल्या आजूबाजूला चांगल्या गोष्टीसुद्धा आपल्याला वाईट दिसायला सुरू होतात आणि याचमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा आणि आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणा. नकारात्मक विचारांना जेवढे होईल तेवढे स्वतःपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. 9. स्वतःसाठी वेळ न काढणे किंवा स्वतःला महत्त्व न देणे. मानसिक आरोग्य बिघडण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपण स्वतःचा विचार करतच नाही, स्वतःसाठी वेळ देतच नाही किंवा स्वतःला महत्त्व देत नाही. सतत काम करत राहणं किंवा सतत विचार करत राहणं, स्वतःबद्दल नकारात्मक गोष्टींचा विचार करणं हे चुकीचं आहे आणि याचमुळे आपल्याला मानसिक त्रास निर्माण होतो. स्वतःचे आत्मपरीक्षण न केल्यामुळे आत्मविश्वास कमी होतो, स्वतःवरचा विश्वासच कमी होतो आणि याचमुळे आपले मानसिक खच्चीकरण होत असते. मित्रमैत्रिणींनो, नेहमी स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा, स्वतःशी बोला, स्वतःला काय आवडतं, कोणते छंद आहेत ते जोपासण्याचा प्रयत्न करा. यामुळे बऱ्याच वेळा आपल्यावर सकारात्मक परिणाम होतात आणि मानसिक त्रासापासून सुटका होते. 10. स्वतःच्या भावनांना जपा. समोरच्या व्यक्तीला जपलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीचे मन देखील जपले पाहिजे. त्याचबरोबर आपल्या स्वतःच्या भावनांना किंवा आपले मन देखील जपले पाहिजे. तुमच्या मनात कोणते नकारात्मक विचार लपले आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी एखाद्या मित्राची मदत घ्या. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या चांगल्या गोष्टी वाटत आहेत त्या देखील व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या चांगल्या वाईट भावना नेहमी इतरांशी शेअर करत चला, म्हणजे स्वतःच्या भावनांना जपा. यामुळे तुमच्या मनामध्ये नवीन विचारांना जागा निर्माण होईल. 11. आरोग्याकडे दुर्लक्ष.
आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, म्हणून आपले लक्ष आपल्या आरोग्याकडे दिले पाहिजे, कारण आपले आरोग्य फक्त आपणच जपू शकतो. शारीरिक आरोग्याचा परिणाम हा आपल्या मानसिक आरोग्यावर होत असतो. म्हणून दररोज योग्य आहार, योग्य व्यायाम आणि ठराविक झोप झालीच पाहिजे आणि या गोष्टींमुळे आपले आरोग्य उत्तम राहत असते. 12. स्वतःवर विश्वास नसणे. स्वतःवर विश्वास असणे अतिशय गरजेचे आहे. आपल्या आयुष्यात आपण जे काही करू शकतो ते आपल्या स्वतःवरच्या विश्वासावरच करू शकतो. सतत दुसऱ्यावर अवलंबून राहणे चुकीचे आहे, कारण कोणीही आपल्याला कायमस्वरूपी आधार देत नाही. स्वतःवर विश्वास नसल्यामुळेच आपण कोणतीही गोष्ट पूर्ण करू शकत नाही आणि आपल्याला मानसिक त्रास होऊ लागतो. मी हे करू शकतो हा विश्वास आपल्यामध्ये नसल्यामुळे आपण अनेक संधी गमावत असतो आणि सतत घाबरत भीतीमध्ये आयुष्य जगत असतो. याचमुळे आपण मानसिक आजाराला बळी पडत असतो. स्वप्न मोठी बघा, पण छोट्या स्वप्नांपासून सुरुवात करा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानायला शिका. असे केले तरच आपण आपले मानसिक आरोग्य जपू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचा मानसिक त्रास आहे का? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका.